नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज कोऱ्हाळे बुद्रुक या गावामध्ये भगत फॅमिलींनी नवीन ट्रॅक्टर खरेदी केलेले आहे. नवरात्र उत्सवानिमित्त आज पहिलाच दिवस नवरात्राचा. या दिवशी या ठिकाणी एक छोटासा ट्रॅक्टर यांनी खरेदी केलेला आहे. या ट्रॅक्टरचं काय वैशिष्ट्य आहे आणि भगत फॅमिलीमध्ये आज नवीन एक खरेदी आलेली आहे, या आपण खरेदीबद्दल भगत फॅमिलीकडून माहिती घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, भगत फॅमिली या ठिकाणी नवीन ट्रॅक्टरचं पूजन करत आहे. या ठिकाणी सर्व एकत्र बंधू भगत फॅमिली एकत्र येऊन शेती उद्योग करत असतात. अतिशय नावाजलेलं कुटुंब या ठिकाणी कोऱ्हाळे खुर्द या गावात, बुद्रुक या गावामध्ये आहे. आणि तसेच काय सांगाल, या ठिकाणी सर्व एकत्र कुटुंब आहे आणि शेतीसाठी हे नवीन ट्रॅक्टर आहे. तुमचं काय या ट्रॅक्टरबद्दल आणि शेतीबद्दल सांगणे?
आज खरं तर नवरात्र आपले घटस्थापनेला सुरुवात होत आहे. घटस्थापनेच्या मुहूर्तावरच आज आम्ही महिंद्रा कंपनीचा नवनाथच्या शोरूममधून ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. खरं तर घटस्थापनेमध्ये म्हटलं की शेतकऱ्याच्या दृष्टीने हा महत्त्वाचा सण आहे. त्या घटामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे ज्वारी असेल, गहू असेल, अशा प्रकारचे धान्य आपण त्या गाव घटामध्ये देवीच्या समोर टाकत लावत असतो आणि ते धान्य ह्या वर्षी कुठल्याला पूरक आहे, पोषक आहे असं आपल्याला त्या घटस्थापनेमधून समजत असतं. निश्चितपणे शेतकऱ्याच्या दृष्टीने हा दिवस महत्त्वाचा आहे. आम्ही आमची ही फॅमिली जॉईंट फॅमिली असून स्वर्गीय भाऊसोरावजी भगत यांच्या आम्ही खरं तर पंत आहोत आणि त्यांच्याच 3 नंबरचे मुलगे आमचे कैलासवासी ज्ञानदेव रामचंद्र, कैलासवासी रामचंद्र ज्ञानदेव भगत, कैलासवासी गुलाबराव ज्ञानदेव भगत, कैलासवासी नारायणराव ज्ञानदेव भगत या पिढीचे आमचे खरं तर आम्ही 5 बंधू आहोत आणि आम्ही आजही सख्खे चुलत असे एकत्र राहत असून श्रीराम शेती उद्योग समूहाने आमचा समूह कोऱ्हाळे बुद्रुकमध्ये गावामध्ये सुरू आहे. अगदी 6000 टनापर्यंत आम्ही ऊस उत्पादन घेत असतो. परंतु ऊस उत्पादन घेत असताना आम्हाला खऱ्या अर्थाने ऊस पिकामध्ये फवारण्याची गरज भासते आणि ती फवारणीची गरज ह्या आपण ती पाहतायत की छोट्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून आम्ही फवारणी मशीन देखील घेतलेलं असून त्या फवारणी माध्यमातून अजूनही आम्हाला ऊसाचं उत्पादन वाढायचे. जवळजवळ आमचा बँड नंबर असणारा 7171 तेवढा आम्हाला 7171 टनेजपर्यंत पोहोचण्यासाठी खरं तर हा ट्रॅक्टर फवारणीच्या द्वारे आम्हाला उपयोगी पडणार आहे.
काय सांगाल, यंदाच्या गळीत हंगामामध्ये काय टार्गेट आहे भगत फॅमिलीचं आणि किती ऊस टनाचं टार्गेट तुमच्या?
यंदाचं तुटून जाणाऱ्या ऊसामध्ये आमचं टार्गेट 6000 टनापेक्षा जास्त आहे. परंतु पुढच्या वर्षी जे आम्ही ऊस लागवड केली त्याच्यामध्ये निश्चितच आमचा असणारा ब्रँड नंबर म्हणजे 7171 टनापर्यंत आम्हाला ऊस उत्पादन वाढवण्यासाठी हा ट्रॅक्टरची निश्चितपणे मदत होणार आहे. अगदी बाळ बांधणी असेल, मोठी बांधणी असेल, त्याच्यासाठी देखील हा ट्रॅक्टर उपयोगी येणार आहे. आणि विशेषतः करून ह्याच्या फवारणीसाठी खऱ्या अर्थाने हा आम्ही हा ट्रॅक्टर घेतलाय. खरं तर मजुराच्या खांद्यावरचं ओझं कमी झालं पाहिजे ह्या हेतूने आम्ही फवारणी मशीन देखील घेतली आहे. इथून पुढची आमची पिकामधील प्रत्येक पिकामधील फवारणी, कपाशी असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल किंवा इतर डाळिंब पीक असेल, कारण यंदा ती देखील आम्ही लागवड केली, त्याच्या फवारणी ह्या ट्रॅक्टरच्या सहाय्याने आम्ही निश्चितपणे करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुम्ही पाहू शकता, भगत फॅमिली नवीन नवीन संशोधन शेतीमध्ये करत असतील. AI टेक्नॉलॉजीद्वारे या ठिकाणी त्यांची शेतीमध्ये ऊस उत्पादन आहे आणि गेल्या हंगामामध्ये 6000 टनाचं टार्गेट, यंदाच्या चालू हंगामामध्ये 6000 प्लस टार्गेट आणि येणाऱ्या हंगामामध्ये 7171 टार्गेट त्यांचं भगत फॅमिलीचं आहे. त्यांचा जो ब्रँड आहे 7171, हा संपूर्ण परिसरामध्ये ब्रँड आहे. आणि ह्यांच्याकडून आता तुम्ही पाहू शकता, ह्यांच्या 8 फुटी सरीचं नियोजन या ठिकाणी ह्यांनी केलेलं आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांची शेती दाखवणार आहोत. शेतीमध्ये त्यांच्या कशा प्रकारे aitechnology आहे आणि 8 फुटी सरीमध्ये ह्यांचं नवीन टार्गेट आहे की जे एक एक 7171 टनाचं टार्गेट आहे, ते भगत फॅमिलीच्या शेतामध्ये जाऊन पाहणार आहोत. आपण पाहिला या ठिकाणी अतिशय सुंदर असं या ठिकाणी आगमन झालेलं आहे या ट्रॅक्टरचं आणि भगत फॅमिलीचा आनंद या ठिकाणी पाहायला मिळतोय. धन्यवाद.